आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि तक्रारी अर्ज दिला आणि त्यात मी सांगितले त्यांना की औरंगाबादच्या खंडपीठानं दोन हजार बावीस साली एक निर्णय दिलेला आहे व वर्गातून किंवा अशा सोसायट्यातून जरी कोणी संचालक निवडून आला तरी चला त्याला चेअरमन म्हणून होता येत नाही असा त्र्याहत्तर ड प्रमाणे निकाल दिलेला आहे लक्षात आलं का हे आपण त्यांना दिलेलं आहे परंतु त्याला रेटून करायचं असल्यामुळं त्यांनी आपलं हे सगळं चालवलेलं आहे मस्त एक कायदेशीर नाही चुकीचं आहे नाही एकीकडे तुम्ही आक्षेप निवडणुकीच्या वेळेसचा देखील मुद्दा होता दुसरीकडं त्यांनी सांगितलं की दत्तात्रय महिने देखील बवर उमेदवार होते आणि ते देखील छत्रपतीचे होते आणि त्यानंतर त्यांनी पण सांगितलं होतं सहकार खात त्यांच्याकडे खातं त्यांच्याकडे असत दत्ता मरिने झाले असतील त्यांनी चूक केली म्हणजे आपण करायची का त्यांनी चूक केली आपण चूक करायची काम काय असं येऊ द्या ना काय नाही पोच दिली अधिकाऱ्यांनी पोच दिली न्यायालयाची लढाई आपण योग्य वेळेला जाहीर करू तुम्ही आता इथून पुढे कोणाकडे तक्रार करणार आहे योग्य वेळेला जाहीर करू कोणाचा एकंदरीत जर सखोल असणार तर एकमेव उमेदवार तुम्ही निवडून आलेला आणि एकदा आक्षेप घेण्याची नेमकी कारण काय कुठली कारखान्याच कामकाज कायदा कोटनियम याच मधून चालावा मनावरती अन्याय होऊ नये न्याय मिळावा संस्था व्यवस्थित चालावी लक्षात जागा असं आम्हाला वाटतं की ज्याच्याकडून झाला दोन पैसे आधीचे मिळावे बावीस साल चेअरमन निवड शंभर टक्के बेकायदेशीर आहे